मंत्री संजय राठोड आज नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर. हदगाव येथील नुकसानग्रस्त भागाची पाहणी करत साधला शेतकऱ्यांशी संवाद. महाराष्ट्र राज्याचे मृदा व जलसंधारण मंत्री संजय राठोड हे नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून त्यांनी हदगाव तालुक्यातील मौजे गोजेगाव येथील पैनगंगा नदीकाठच्या शेतातील तसेच रुई धानोरा येथील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानग्रस्त शेती पिकाची पाहणी करत शेतकऱ्यांच्या अडचणी जाणून घेऊन शेतकऱ्यांशी संवाद साधत शेतकऱ्यांना महाराष्ट्र शासनाकडून सर्व राज्यामध्ये मुख्यमंत्री यांच्या आदेशाने सर्व मंत्री हे सर्व नुकसानग्रस्त ठिकाणी जाऊन पाहणी करण्याचे आदेश असल्याने आज मी सुद्धा नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलो असून शेतकऱ्यांना सर्व योग्य तो परी मदत केली जाईल असेही त्यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले आहे. यावेळी हिंगोली लोकसभेचे माजी खासदार सुभाष वानखेडे तसेच हदगाव हिमायतनगर विधानसभेचे आमदार बाबूराव कदम कोहळीकर, शिवसेनेचे कार्यकर्ते तसेच सर्व विभागाचे विभागीय अधिकारी, कर्मचारी, शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सर्व मंत्र्यांना वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जाऊन अशा पद्धतीचं शेतकऱ्यांच्या भेटीगाठी घ्यायच्या, स्वतः पाहणी करायची अशा पद्धतीचे आदेश होते. म्हणून काल आज आम्ही सर्व मंत्री फिरत आहे. शासनाने मदतीचा जी आर सुद्धा काढलेला आहे आणि वेगवेगळे जे पिकं आहे राज्यामध्ये या सर्व पिकांची काय स्थिती आहे, कृषी विद्यापीठ असेल, कृषी विभाग असेल, महसूल विभाग असेल, वेगवेगळ्या यंत्रणेला या सर्व माहितीच्या संकलित करून तो शासनाला अहवाल देण्याच्या संदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहे. आज आपण जर पाहिलं तर तीन चार प्रकारचं नुकसान राज्यामध्ये झालेलं आहे. खास करून नांदेड जिल्ह्यामध्ये मी पाहतो आहे, ऊसाचं क्षेत्र आहे, हळदीचं क्षेत्र आहे, कापूस आहे, सोयाबीन आहे. अनेक ठिकाणी मग पीक जे काही वाहून गेलेलं आहे, खरडून गेलेलं आहे, त्यामध्ये खरडून गेल्यानंतर दुरुस्त होणारं क्षेत्रही आहे, दुरुस्त न होणारं क्षेत्र आहे. अनेक ठिकाणी पासष्ट मिलीमीटरच्या वर तर पाऊस पडलेलाच आहे, परंतु त्यामध्ये सततच्या पावसामुळे जे काही पिकं आहेत त्याचे सुद्धा अतिशय वाईट परिस्थिती आहे. आणि ही सर्व परिस्थिती पाहिल्यानंतर मंत्रिमंडळाचा एक सदस्य म्हणून या सर्व गोष्टी माननीय मुख्यमंत्र्यांसमोर किंवा मंत्रिमंडळासमोर या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न माझा राहणार आहे.
साहेब, बंजारा समाज एस टी प्रवर्गामध्ये समावेश.